ठाकरे 2 दिवस अधिवेशनात आले, पण केलं काय? फिरायचं आणि उद्धव ठाकरेंच्या जिव्हारी लागणारे शब्द. उद्धव ठाकरे स्वतःचे दुतोंडी आहेत आणि काँग्रेससोबत जाऊन त्यांनी शिवसेनेची काय अवस्था केली याचं उत्तर त्यांनी आधी स्वतःला विचारावं आणि मग eknathshinde यांच्यावर टीका करावी. राज्य सरकारमधील मंत्री आणि शिवसेना प्रवक्ते संजय शिरसाट यांनी अशा शब्दात हल्लाबोल केलाय. ठाकरे 2 दिवस अधिवेशनात आले, पण त्यांनी केलं काय? त्यांनी अधिवेशनामध्ये सवाल उपस्थित केला का? कुठला मुद्दा उपस्थित केला का? फिरायचं, पत्रकार परिषद घ्यायच्या, टोमणे मारायचे, निघून जायचं, एवढंच काम त्यांनी केलं, अशी टीका संजय शिरसाट यांनी केली आहे. मुंबईत महापौर हा मराठीच असेल असं आम्ही सुद्धा बोलतोय आणि मराठी महापौरच आम्ही करू. बोलताय ते बरोबर आहे. बऱ्याच लोकांनी PhD करून 40-45 हजार रुपये घेतलेले आहेत आणि विनाकारण याचा गैरवापर होतोय. त्यामध्ये बदल होणं गरजेचं आहे. याची सुरुवात आमच्यापासून झाली होती. आम्ही त्यामध्ये बदल करावा अशी मागणी केली होती आणि आता त्याचा पाठपुरावा देखील करत आहोत, असं संजय शिरसाट यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Nagpur.